सुरुवातीला आज बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील पाचशे पन्नास रुग्णालय शनिवारी बंद ठेवली जाणार आहेत. कोलकातामध्ये डॉक्टरच्या हत्येचा निषेध करण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशन हा निर्णय घेतलाय. संभाजीनगरामध्ये निदर्शनं केली जाणार आहेत. चार हजार शस्त्रक्रिया त्यामुळं रद्द केल्या गेल्या. तर संभाजीनगरमधील पाचशे पन्नास रुग्णालय ही शनिवारी बंद ठेवण्यात येणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे, त्यामुळे याचा रुग्णसेवेवर परिणाम होणार आहे.
नक्कीच अगदी जर बघितलं तर कोलकात्याच्या घटनेवरती जे आहे ते डॉक्टर निवासी डॉक्टर मागील चार दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये संप पुकारलेला आहे. त्याचबरोबर जर पाहिलं गेलं तर आज खाजगी डॉक्टरांनी देखील संप पुकारलेला आहे. यामध्ये जवळ पाहिलं तर दहा हजार रुग्णांची ओपीडी जी आहे ते आज बंद असणार आहे. पाचशे पन्नास रुग्णालय जे आहे ते बंद असणार आहे. फक्त जीवनावश्यक वस्तू आहे आणि त्या ठिकाणी जीवनावश्यक मेडिकल सुविधा जी आहे त्याच उपलब्ध राहणार आहे. मात्र यावेळी जर बघितलं तर रुग्णांना मोठा याचा फटका बसणार आहे. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये आज संपूर्ण चार हजार शस्त्रक्रिया ज्या आहेत ते होणार होत्या, त्या देखील आज रखडल्या गेल्या आहेत, त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता याच्या जर पाहिलं गेलं संपाचा फटका जो आहे तो रुग्णाला मोठ्या प्रमाणात बसताना पाहायला मिळत आहे. जगदीश.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर संभाजीनगर पाठोपाठ पुण्यात सुद्धा सर्व रुग्णालय बंद राहणार आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनने निर्णय घेतलेला आहे. कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा तिची हत्या केल्यानंतर त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर तिचा या संपूर्ण हत्येचा निषेध होतोय. संभाजीनगरमध्ये सुद्धा रुग्णालय बंद असतील तर पुण्यामध्ये सुद्धा हाच निर्णय घेतला गेलाय. पुण्यामध्ये सुद्धा रुग्णालय बंद असतील याचा रुग्णसेवेवर परिणाम होणार आहे. ससून रुग्णालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत डॉक्टरांचा मोर्चा असेल. रुग्णसेवेवर मात्र याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. कलकत्तामध्ये झालेल्या महिला डॉक्टर निर्घृण हत्येच्या विरोधात हा मोर्चा काढला जाणार आहे. विद्यार्थी आणि निवासी डॉक्टरांचं तीव्र आंदोलन पुण्यामध्ये असणार आहे.